आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या मध्यवर्ती गुन्हे शाखेचे एपीआय परवीन माळी यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे प्राथमिक विद्यालय मराठी मुलींची शाळासमोर भगूर येथे इसमनामे मयूर भारत चव्हाण, वय बावीस, राहणार भगूरगाव, नाशिक हा मानवी जीवितास धोकादायक असलेला तसेच जीवितहानी होण्याची शक्यता असलेला तसेच माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी मनाई आदेश काढून प्रतिबंधित केलेला सहा हजार रुपये किमतीचा सहा नग गट्टू रीड नायलॉन मांजा विक्री करण्याच्या इराद्याने कब्जात बाळगताना मिळून आल्याने त्या शिताफीने पकडून त्याच्याकडून सहा हजार रुपये किमतीचा नायलॉन मांजा हस्तगत करून सदर इसमाविरुद्ध देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात देण्यात येऊन त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय श्री चव्हाणके, श्री परवीन माळी, A S I Sherkhan Pathan, Vijay Rayte, police हवालदार गणेश वाघ, मनोज डोंगरे, पोलीस कॉन्स्टेबल प्रजित ठाकूर, योगेश परदेशी यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.